रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच रेसिपीमध्ये. आज आपण करत आहोत बघा मस्त असं जळगाव स्पेशल आणि सर्वांनाच आवडेल असं, पोट देखील पटकन भरेल, म्हणजे अधिकचं काही असं तो आपल्याला करायची गरज नाही आहे. अगदी तुम्ही ही जरी रेसिपी केली ना तर रात्रीचं जेवण आपलं आरामात होणार आहे. अशी ही रेसिपी आहे आपली भातावरचं पिठलं. अगदी खमंग अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. तसेच आता पावसाळा सुरू आहे तर बघा तेच तेच फ्राय केलेले भजे असतील किंवा इतर जे आपण काही गरमागरम खायचं असेल ते तळण्यापेक्षा अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. सर्वांना आवडेल अशी आहे आणि पटकन घरच्या साहित्यात होणारी देखील आहे. आता इथे मी काय केलं आहे, प्रथम एक आपला बिर्याणीचा तांदूळ असतो तो स्वच्छ धुवून एका बाउलमध्ये घेतलेला आहे. एक कढई घेतली, त्यामध्ये जरासं तेल किंवा तूप तुम्ही काही टाकू शकता. त्यामध्ये टाकून घेतलं तेल आणि त्यामध्ये जरासं जिरे टाकून ना आपण ते जिऱ्याची मस्त अशी फोडणी तयार करायची आहे. थोडंसं म्हणण्यापेक्षा मी 2 चमचे जिरं टाकलेलं आहे. जिरं जास्त का टाकलं तर इथे आपण जिरा राईस करत आहोत. जिरा राईस करताना नेहमी जास्त जिरं वापरलं ना तर त्याचा मस्त असा सुगंध भातामध्ये येतो आणि तो अधिक छान असा चविष्ट लागतो. जिरं टाकल्यानंतर स्वच्छ धुतलेले तांदूळ टाकले आणि ते व्यवस्थित असे हलवून घेतले, जेणेकरून तेलामध्ये ते जसे मस्त असे परतले ना तर ते असे अगदी सुटसुटीत असा भात आपला तयार होतो. आता ते मस्त परतल्यानंतर त्यामध्ये आपल्या भाताला जेवढं पाणी हवं आहे त्या प्रमाणात पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी टाकायचं नाही, शक्य होईल तेवढं कमी पाण्यामध्ये हा भात शिजला जातो. आता ते व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं आहे, कारण कढई गरम असते त्यावेळेस बऱ्याचदा काय होतं तर ते चिटकून तसाच तांदूळ राहतो आणि तो व्यवस्थित शिजला देखील नाही जात नाही. त्यामध्ये जरासं मीठ टाकलं आणि ते व्यवस्थित असं झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत साईडला एका बाउलमध्ये मी बेसन घेतलेलं आहे. ते जरासं त्यामध्ये जिरे टाकलं, जराशी हळद, लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला प्रमाण सांगते बघा, एक वाटी तुमचे तांदूळ असतील ना तर पाऊण वाटी बेसनचा वापर करायचा आहे. आता ते व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये जरासं पाणी टाकायचं आणि ते व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. आता इथे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी त्याला तिखट चव येण्यासाठी. इथे तुम्ही लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची बारीक करून देखील टाकू शकता, त्याचे देखील सुगंध असा म्हणजे चव खूप छान लागते. तर ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून बेसन पिठाच्या बिलकुलही गुठळ्या राहणार नाहीत आणि त्यामध्ये मीठ जे टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं मिक्स होईल. इथे मी तुम्हाला दाखवते बघा, इकडे हे बेसन तयार करेपर्यंत ना इकडे बघा मी भात जो झाकून ठेवला होता तो बऱ्यापैकी शिजलेला आहे, परंतु एक 30 ते 40% शिजलेला आहे. आता काय केलं, तो अजून एकदा तसाच झाकून ठेवला आणि एक 5 मिनिटांनंतर अजून एकदा पाहिला तर बघा मस्त असा सुटसुटीत म्हणजे 70% बऱ्यापैकी भात शिजलेला आहे. इथे मी तुम्हाला दाखवते, जरासं पाणी देखील दिसतंय, म्हणजे पूर्णपणे त्याच्यातलं पाणी आटलेलं नाही. आता काय करायचं तर वरून जो कढईमध्ये भात शिजत आहे तो वरून असा व्यवस्थित असा प्लेन करून घ्यायचा आणि थोडासा चोपून घ्यायचा. त्यावरती जे आपण बेसन पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. बघा अगदी पातळ असं ते केलेलं नाही, तुम्हाला दिसत आहे कितपत हे पातळ करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं भाताचं पाणी आणि थोडंसं ते आपल्या बेसन पिठामध्ये टाकलेल्या पाण्यामध्ये मस्त असं शिजलं जाईल. ते बघा सर्व मी जे बेसन मिक्स केलेलं होतं ते त्यावरती टाकून घेतलेलं आहे. त्याला टॅप वगैरे काहीही करायची गरज नाही, आपण ऑलरेडी भात मस्त असा चोपून व्यवस्थित असा प्लेन करून घेतलेला होता. एक बघा 3 ते 4 मिनिट मी ते झाकून ठेवलं तर तुम्हाला कडेनं दिसतंय बघा बऱ्यापैकी त्याला बेसनला जे आपला बेसन टाकलेलं होतं त्याला असा मस्त असा दाटसरपणा आलेला आहे. तोपर्यंत इकडे मी फोडणीची तयारी केलेली आहे. लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लाल मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. लिंबू देखील कट करून घेतलेला आहे. इथे बघा 5 ते 7 मिनिटामध्ये मस्त असं बेसन तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला दाखवते पूर्णपणे दाटसर असं घट्टसर झालेलं आहे. मी स्पूनची बॅक साईड घालून बघितली बघा त्यामध्ये, तर ते पूर्णपणे क्लीन निघालेले आहे, म्हणजे बेसन आपलं मस्त असं शिजलेलं आहे. त्यामध्ये बघा आपण बिलकुलही वरून पाणी टाकलेलं नाही, भात देखील आपला खालचा मस्त शिजलेला आहे. इकडे आपण साईडला फोडणीची तयारी करूया. इथे मी जरासं तेल टाकलेलं आहे आणि ते मस्त असं गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरी ते व्यवस्थित असं तडतडून घ्यायचं आहे. बघा जेवढं तुम्ही जिरे मोहरीची फोडणी व्यवस्थित कराल तेवढी त्याची टेस्ट मस्त लागते. नंतर त्यामध्येच मी लसूण ठेचून घेतलेला होता तो देखील टाकून घेतला आणि मस्त असा हलवून घ्यायचा आहे. अगदी मंद आचेवर खरपूस होईपर्यंत आपण लसूण भाजून घेणार आहोत, जेणेकरून त्याची मस्त अशी खमंग फोडणी तयार होईल. आता नंतर त्यामध्येच मी हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. आता हिरवी मिरची भाजण्यासाठी बघा थोडासा वेळ लागतो. नंतर त्यामध्येच लाल मिरची देखील मी टाकून घेतली. तुम्हाला फक्त हिरवी मिरची टाकायची असेल तुम्ही इथे ठेचून देखील टाकू शकता. मी अखंड अशा कट करून टाकलेल्या आहेत, त्या देखील व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या. हिरव्या मिरची आपल्या अखंड असल्यामुळे त्याला थोडासा वेळ लागेल तळायला, म्हणून मंद आचेवर ते व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे.
आता मी बेसन करताना बघा त्यामध्ये तेल किंवा खायचा सोडा काहीही टाकलेलं नाही, त्यामुळे ना काय होतं ते वरती जे भाताच्या वरती जे बेसन आहे ते शिजल्यानंतर थोडंसं कडक येतं. ते जर तुम्हाला अतिशय असं स्पॉन्जी स्पॉन्जी सॉफ्ट हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही बेसन आपण खाली जेव्हा पाणी टाकून मिक्स करतो, जिरे लाल मिरची पावडर, मीठ टाकतानाच तुम्ही थोडंसं एक चमचा तेल आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकायचा, जेणेकरून काय होतं ना भातावर जेव्हा तुम्ही बेसनचा लेअर देता, म्हणजे भात शिजल्यानंतर आपण त्याच्यावरती जे मिक्स केलेलं बेसन होतं ते त्याचा लेअर देताना ना ते स्पॉन्जी स्पॉन्जी शिजल्यानंतर होतं आणि अगदी असं कडक असं होत नाही. इथे मी त्याचा खायचा सोडा किंवा तेल काहीही टाकलं नाही, कारण आम्हाला हे बघा मस्त असं कडक झालेलं बेसन आवडतं म्हणून त्यामध्ये मी काहीही टाकलं नाही. जर तुम्हाला ते स्पॉन्जी हवं असेल तर त्यामध्ये तुम्ही खायचा सोडा आणि तेल नक्की टाका. नंतर बघा गॅस मी बंद केला होता, त्यावर बघा आपली जे बेसन आणि भात तयार झालेलं होतं त्यावरती गरमागरम मी फोडणी टाकलेली आहे आणि कडेनं मस्त असं लिंबू टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्तीचं आंबट हवं असेल तर त्यामध्ये जरासं जास्त लिंबू टाकायचा आणि नंतर एकदा थोडंसं एक 5 मिनिटभर झाकून ठेवायचं, जेणेकरून त्या फोडणीचा जो मस्त अशी सुगंध आहे तो पूर्ण भातामध्ये आणि बेसनमध्ये उतरेल. अशा पद्धतीने बघा एक 5 मिनिटानंतर मी कढई तुम्हाला ओपन करून दाखवते. <clears throat> मस्त अशी फोडणी आपली बसलेली आहे, दिसायलाही सुरेख आहे आणि चवीलाही खूप छान लागतं. मस्त असा बाहेर पाऊस सुरू आहे तर तुम्ही नक्की ही गरमागरम रेसिपी करून खाऊ शकता. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे मस्त असं आपलं भातावरचं बेसन तयार झालेलं आहे. दिसायला बघा अतिशय सुरेख आहे. मी त्यामध्ये तेल आणि खायचा सोडा काहीही न टाकल्यामध्ये मस्त असं ते कडक झालेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला अशाच जर रेसिपी पाहायची असतील तर प्रतीक्षाज रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. बाय बाय.
मला एक नंबर दे ना.